आज आपण जानेवारी महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक जानेवारी जागतिक कुटुंब दिवस, डी आर डी ओ दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. सहा जानेवारी महाराष्ट्रात पत्रकार दिन. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन. चौदा जानेवारी सशस्त्र सेना दिग्गज दिन. दोन हजार तेवीसला सातवा सशस्त्र सेना दिन साजरा केला. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिन. दोन हजार तेवीसला पंच्याहत्तरवा भारतीय लष्कर दिन साजरा केला. अठरा जानेवारी एन डी आर एफ दिवस. एन डी आर एफने अठरावा स्थापना दिवस साजरा केला. एकोणवीस जानेवारी ला राष्ट्रीय लसीकरण दिवस. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन. चोवीस जानेवारी आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार तेवीसला भारताचा चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस साजरा केला. सव्वीस जानेवारी आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस. तीस जानेवारी जागतिक दुर्लक्षित उष्णकटिबंधित दिवस. जानेवारीचा शेवटचा रविवार जागतिक कुष्ठरोग दिन म म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, हे आहे जानेवारी महिन्यातील दिनविशेष. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. आज आपण फेब्रुवारी महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस. चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन. चार फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मानवी बंधुता दिवस. सहा फेब्रुवारी महिला जननेंद्रियाचा विच्छेदनाला शून्य सहिष्णुतेचा आंतरराष्ट्रीय दिवस. फेब्रुवारी महिन्याचा दुसरा सोमवार आंतरराष्ट्रीय एपिलेप्सी दिवस असतो. दहा फेब्रुवारी जागतिक कडधान्य दिन. अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस. बारा फेब्रुवारी राष्ट्रीय उत्पादकता दिवस. तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस. तेरा फेब्रुवारी भारतातील राष्ट्रीय महिला दिन, सरोजिनी नायडू यांची जयंती.
वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिन. एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. बावीस फेब्रुवारी जागतिक विचार दिन. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. सत्तावीस फेब्रुवारी प्रोटीन डे. सत्तावीस फेब्रुवारी जागतिक एन जी ओ दिन. अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस दुर् दुर्मिळ रोग दिवस म्हणून साजरा केला जातो. हे होते फेब्रुवारी महिन्यातील दिनविशेष. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. आज आपण मार्च महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक मार्च शून्य भेदभाव दिवस, जागतिक नागरी संरक्षण दिन, नागरी लेखा दिवस. तीन मार्च जागतिक वन्यजीव दिन, जागतिक श्रवण दिन. चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिवस. सात मार्च जनऔषधी दिवस. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. दहा March C I S F स्थापना दिवस. मार्च महिन्याचा दुसरा बुधवार नो स्मोकिंग डे. मार्च महिन्याचा दुसरा गुरुवार जागतिक किडनी दिन. चौदा मार्च नद्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृती दिवस. पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिन. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च आयुध निर्माण दिन भारत येथे साजरा करतात. जागतिक पुनर्वापर दिन. एकोणवीस मार्च जागतिक झोप दिवस. वीस मार्च आंतरराष्ट्रीय आनंद दिन, जागतिक चिमणी दिन, जागतिक मौखिक आरोग्य दिन. एकवीस मार्च जागतिक वन दिन, वांशिक भेदभाव निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिन. तेवीस मार्च जागतिक हवामान दिन. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन. मार्च महिन्याचा शेवटचा शनिवार अर्थ आवर. ही होती मार्च महिन्यातील दिनविशेष. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. आज आपण एप्रिल महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बालपुस्तक दिन. चार एप्रिल खाण कृतीत जागृती आणि सहाय्याचा आंतरराष्ट्रीय दिवस. पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस. सहा एप्रिल विकास आणि शांततेसाठी आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन. सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन. नऊ April C R P F शौर्य दिवस.
दहा एप्रिल जागतिक होमिओपॅथी दिन. अकरा एप्रिल राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस, राष्ट्रीय पाळीव प्राणी दिवस. बारा एप्रिल मानवी अंतराळ उड्डाणाचा आंतरराष्ट्रीय दिवस. तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड, सियाचीन दिवस. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. पंधरा एप्रिल जागतिक कला दिन. सोळा एप्रिल जागतिक आवाज दिन. सतरा एप्रिल जागतिक हिमोफिलिया दिवस. अठरा एप्रिल जागतिक वारसा दिन. एकोणवीस एप्रिल जागतिक यकृत दिन. बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिन. तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिन. एप्रिल जागतिक पशुवैद्यकीय दिन. राष्ट्रीय पंचायत राज दिन. एप्रिलच्या शेवटचा आठवडा जागतिक लसीकरण सप्ताह. पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस. सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक संपदा दिवस. अठ्ठावीस एप्रिल कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आरोग्यासाठी जागतिक दिवस. तीस एप्रिल आयुष्यमान भारत दिवस. हे होते एप्रिल महिन्यातील दिनविशेष. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. आज आपण मे महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, महाराष्ट्र व गुजरात राज्य निर्मिती दिवस. दोन मे जागतिक हास्य दिवस. तीन मे जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन. चार मे आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिवस. मे महिन्याचा पहिला मंगळवार जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिन आणि रवींद्रनाथ टागोर यांची जयंती. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. मे महिन्याचा दुसरा शुक्रवार जागतिक थॅलेसेमिया दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. पंधरा मे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस. मे महिन्याचा तिसरा शनिवार सशस्त्र सेना दिन. सतरा मे जागतिक दूरसंचार दिन. अठरा मे जागतिक एड्स लस दिन आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन. बावीस मे जैविक विविधतेचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन.
मे महिन्याचा शेवटचा सोमवार राष्ट्रीय स्मृती दिन. हे होते मे महिन्यातील दिनविशेष. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जून महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. तर एक जून जागतिक पालक दिवस, जागतिक दूध दिवस असले पॉईंट डायरीमध्ये व्हिडिओ पॉज करून नोट करून ठेवत चला मित्रांनो. तीन जून जागतिक सायकल दिन, पाच जून जागतिक पर्यावरण दिन, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिन, आठ जून जागतिक महारा महासागर दिवस, जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिन, पंधरा जून जागतिक वृद्ध अत्याचार जागरूकता दिवस, जागतिक पवन दिवस, एकोणवीस जून राष्ट्रीय वाचन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिन, एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस, जागतिक संगीत दिन, जागतिक मानवतावादी दिन, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस, आंतरराष्ट्रीय विधवा दिन, पंचवीस जून नाविकाचा दिवस, सत्तावीस जून एम एस एम ई दिवस, एकोणतीस जून राष्ट्रीय सांख्यिकी दिवस, तीस जून आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिवस. ही होती जून महिन्यातील दिनविशेष मि मित्रांनो. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. आज आपण जुलै महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिन, चार्टर्ड अकाउंटंट डे, राष्ट्रीय पोस्टल कामगार दिन.
दोन जुलै जागतिक यू एफ ओ दिवस, जागतिक क्रीडा पत्रकार दिन. चार जुलै आंतरराष्ट्रीय प्लास्टिक दिवस, पिशवीमुक्त दिवस. सहा जुलै जागतिक प्राणी दिवस. सात जुलै जागतिक चॉकलेट दिन. दहा जुलै राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. बारा जुलै जागतिक मलाला दिवस. पंधरा जुलै जागतिक युवा कौशल्य दिन. अठरा जुलै नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिन. वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, विज्ञान शोध दिवस. बावीस जुलै जागतिक मेंदू दिन. तेवीस जुलै राष्ट्रीय प्रसारण दिवस. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस. सत्तावीस जु जुलै सी आर पी एफ दिवस. अठ्ठावीस जुलै जागतिक हिपेटायटिस दिवस, जागतिक निसर्ग संवर्धन दिन. एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. तीस जुलै व्यक्तींच्या तस्करीविरुद्ध जागतिक दिवस, आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस. एकतीस जुलै जागतिक रेंजर दिन. ही होती जुलै महिन्यातील दिनविशेष. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण ऑगस्ट महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक ऑगस्ट मुस्लिम महिला हक्क दिन, पृथ्वी ओव्हरशूट दिवस. एक ते सात ऑगस्ट जागतिक स्तनपान सप्ताह. चार ऑगस्ट हिरोशिमा दिवस. सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिन. आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस, नागासाकी दिवस. दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिन, जागतिक जैव इंधन दिन. बारा ऑगस्ट जागतिक युवा दिन, जागतिक हाती दिन. तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिन, आंतरराष्ट्रीय डाव्या हातांचा दिवस. चौदा ऑगस्ट शहीद सन्मान दिन. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस. वीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिन, जागतिक मानवतावादी दिन. वीस ऑगस्ट जागतिक मच्छर दिवस, राष्ट्रीय सद्भावना दिन. एकवीस ऑगस्ट जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन, आंतरराष्ट्रीय स्मरण दिन आणि दहशतवादांच्या बळींना श्रद्धांजली. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिन. एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन, आण्विक चाचण्याविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस.
हे होते ऑगस्ट महिन्यातील दिनविशेष. व्हिडिओ आवडला असेल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज आपण सप्टेंबर महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिन, पाच सप्टेंबर आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन आणि शिक्षक दिन. शिक्षक दिन भारतामध्ये साजरा केला जातो पाच सप्टेंबर हा दिवस. सहा ते बारा सप्टेंबर अन्न प्रक्रिया सप्ताह, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, जागतिक थेरपी दिवस. नऊ सप्टेंबर हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक ईव्ही दिवस, हिमालय दिवस. दहा सप्टेंबर जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिन, जागतिक प्रथमोपचार दिन. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस भारत देशात साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन. सोळा सप्टेंबर मलेशिया दिवस, जागतिक ओझोन दिवस. सतरा सप्टेंबर जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिन, आंतरराष्ट्रीय समान वेतन दिन, जागतिक पाणी देखरेख दिन. एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस यू एन, जागतिक अल्झायमर दिन. बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस. चोवीस सप्टेंबर सांकेतिक भाषांचा आंतरराष्ट्रीय दिवस. पंचवीस सप्टेंबर फार्मासिस्ट दिन. सव्वीस सप्टेंबर जागतिक गर्भनिरोधक दिन, जागतिक पर्यावरण आरोग्य दिन, जागतिक नद्या दिवस. सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस. एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिन. तीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय अनुवाद दिन. ही होती सप्टेंबर महिन्यातील दिनविशेष. व्हिडिओ आवडला असेल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण ऑक्टोबर महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय कॉफी दिवस, वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहारी दिवस. ऑक्टोबर जागतिक इस्मित दिवस, गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, शेती केलेल्या प्राण्यांसाठी जागतिक दिवस. चार ऑक्टोबर जागतिक प्राणी कल्याण दिन, जागतिक अधिवास दिन. चा चार ते दहा ऑक्टोबर जागतिक अंतराळ सप्ताह, जागतिक गुंतवणूकदार सप्ताह.
पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन, गंगा नदी डॉल्फिन दिवस. सात ऑक्टोबर जागतिक कापूस दिवस. आठ ऑक्टोबर जागतिक वायुसेना दिन, जागतिक अंडी दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस, जागतिक स्थलांतरित स्थलांतरित पक्षी दिन. दहा ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. बारा ऑक्टोबर जागतिक संधिवात दिवस. तेरा ऑक्टोबर जागतिक थ्रोम्बोसिस दिवस. चौदा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ई कचरा दिवस, जागतिक मानक दिन, जागतिक दृष्टी दिवस. पंधरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन, जागतिक विद्यार्थी दिन. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिन, जागतिक भूल दिन. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिन, आंतरराष्ट्रीय शेप दिवस. तेवीस ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय हिमबिबट्या दिवस. चोवीस ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन, जागतिक पोलिओ दिवस. एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस. ऑक्टोबर महिन्यातील दिनविशेष. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो. आज आपण नोव्हेंबर महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक नोव्हेंबर जागतिक शाकाहारी दिवस, सर्व संत दिवस. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस. सात नोव्हेंबर शिशु संरक्षण दिवस, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस. आठ नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय रेडिओलॉजी दिवस, जागतिक शहरीकरण दिन. दहा नोव्हेंबर जागतिक विज्ञान दिन. अकरा नोव्हेंबर युद्धविराम दिवस, राष्ट्रीय शिक्षण दिन. बारा नोव्हेंबर आयुर्वेद दिवस, सार्वजनिक सेवा प्रसारण दिवस, जागतिक न्यूमोनिया दिन. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन, बाल दिन. सोळा नोव्हेंबर सहिष्णुतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय पत्रकार दिन.
एकोणवीस नोव्हेंबर गुरु नानक देव यांची जयंती, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, जागतिक शौचालय दिन. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिन. ही होती नोव्हेंबर महिन्यातील दिनविशेष. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आज आपण डिसेंबर महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. तर एक डिसेंबर जागतिक एड्स दिन, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन, चार डिसेंबर भारतीय नौदल दिन, आंतरराष्ट्रीय बँक दिन. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिन आणि जागतिक माती दिन. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिन, आंतरराष्ट्रीय नागरिक विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस, दहा डिसेंबर मानवी हक्क दिन, अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस. बारा डिसेंबर आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सल आरोग्य कव्हरेज दिवस, आंतरराष्ट्रीय तटस्थता दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस, अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याक हक्क दिन, आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिवस. एकोणवीस डिसेंबर गोवा मुक्ती दिन, वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस, बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबर किसान दिवस. प चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन, पंचवीस डिसेंबर नाताळचा दिवस, सुशासन दिन. ही होती डिसेंबर महिन्यातील दिनविशेष. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.